गेले कित्येक वर्ष मुंबईत हा आवाज घुमायचा आणि त्याचं बिनचूक उत्तर शिवसेना असंच यायचं. मात्र आता या आवाजावर मर्यादा आल्या आहेत, कारण महापालिका निवडणुकांचा लागलेला निकाल. या निकालांनी ठाकरेंची मुंबई महापालिकेवरची गेल्या पाव शतकाची सत्ता संपुष्टात आणली आहे. वीस वर्षांनी एकत्र आलेले ठाकरे बंधू, त्यानिमित्तानं एकत्र आलेली दोन्ही कुटुंब, मराठी मनाला घातलेली साद, मुंबईतील मराठी माणूस टिकावा म्हणून सत्ताधाऱ्यांसह मुंबईला ओरबडणाऱ्यांवर केलेला हल्लाबोल, असं बरंच काही ठाकरेंनी केलं. पण शेवटी ठाकरे बंधूंना शंभरी गाठता आली नाही आणि देशाच्या आर्थिक राजधानीची तब्बल चौऱ्याहत्तर हजार कोटींची मुंबई महापालिका ठाकरेंच्या हातातून निसटली. दोन्ही ठाकरे बंधूंचा करिश्मा का कमी पडला, तर त्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे शिवसेनेत पडलेली उभी फूट. शिंदे सेनेमुळे मुंबईत आधीच पस्तीस टक्क्यांपर्यंत घसरलेल्या मराठी मतांचं विभाजन झालं. मनसेसोबत गेल्यानं मुंबईत गेल्या दहा ते पंधरा वर्षात बावीस ते पंचवीस टक्क्यांपर्यंत गेलेली उत्तर भारतीयांची मतं काही प्रमाणात दुरावली. याचाच फायदा घेत भाजपनं अमराठी वॉर्डांमध्ये विकासाच्या मुद्द्यांवरून प्रचार केला. मराठी अस्मितेचा मुद्दा तापवल्यानं इतर भाषिक भाजपकडे वळले. लोकसभेला ठाकरेंसोबत असलेला मुस्लिम मतदार पालिकेत मात्र पुन्हा काँग्रेस आणि एम I am कडे वळला. काँग्रेस स्वतंत्र लढल्यामुळे तिरंगी आणि चौरंगी लढती झाल्या, त्यामुळे विरोधी मतांची विभागणी झाली आणि याचा थेट फायदा भाजपला झाला. गेली चार वर्ष जरी पालिकेवर प्रशासक राज असलं तरी वाढत्या लोकसंख्येमुळे मुंबईच्या बदलत चाललेल्या समस्या, रस्ते, पाणी आणि नालेसफाईचे मूलभूत प्रश्न, आजच्या युवा वर्गाला आपल्यासोबत जोडण्यासाठी ठाकरेंना आलेलं अपयश, या सर्वांच्या नाराजीचा फायदा महायुतीनं उचलला. मुंबई महापालिका हातातून जाणं म्हणजे फक्त सत्ता आणि संसाधनं जाणं असं नव्हे, तर ते ठाकरेंचं राज्यातलं आणि देशातलंच नव्हे तर त्यांच्या अस्तित्वाचंही पॉवर सेंटर होतं. लोकसभा, विधानसभा आणि नंतर महापालिका या सर्वच निवडणुकांमध्ये ठाकरेंना यशापासून दूरच राहावं लागलंय. तसं असलं तरी एक हाती लढून ठाकरे सेनेनं महापालिका निवडणुकीत मिळवलेलं यश हे देखील दखलपात्रच आहे. आता तर ठाकरेंनी सूत्र पुढच्या पिढीकडे सोपवली आहेत. त्यामुळे इतिहासाचे दाखले देत आता केवळ भावनिक साथ महत्वाची नाही, तर त्यासाठी ज्या पक्षाबरोबर त्यांनी पंचवीस वर्ष एकत्र महापालिका सांभाळली त्या पक्षाप्रमाणेच विनिंग स्ट्रॅटजी राबवावी लागेल. मातोश्रीच्या बाहेर पडून जमिनीवर उतरून लढाई लढावी लागेल. ज्या शाखा त्यांच्या अस्तित्वाच्या खुणा आहेत त्या शाखांचं नेटवर्क अधिक स्ट्रॉंग करावं लागेल, तरच आवाज कुणाचा ही आरोळी पुन्हा एकदा घुमेल. Bureau report, Saam T V news.